लागली आस हरिभजनाची लागली आस, तुझ्यासाठी देवाला लागला. हरिभजनाची लागली आस. शुभ सकाळ, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बडे भाई कसे आहेत? हळदी समारंभ. <laughs> आवाज येतोय का? Like, thank you so much for like. <laughs> डोक्यावर दिवस आला ना आता. हो. <laughs> काका स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कसं आहे काका? वरती काय बघतोय? चाय नाश्ता झाला का काका? आणि हो येत आहे छान. <laughs> Thank you. झालं का फराळ पाणी? एकादशी, पोटभर काशी. आ?
तुला ठेव थोडा. राम राम <laughs> काका. हरी भजनाची लागली आस. अमित हाय, कसा आहेस? शुभ सकाळ. स्वागत आहे एलवी मध्ये. ताई तुला नमस्कार या लहान भावाकडून. तुला पण नमस्कार या लहान बहिणीकडून. <laughs> चेहऱ्यावर पूर्ण हळद. अहो खूप खूप 3 वाजेपर्यंत हळदी समारंभ. खिचडी व्हायची अजून. अरे बापरे, आज उशीर झाला शाबूला. मस्त. मी चाललो. कुठे चालला काका? थांब. नाश्ता झाला का तुझा काका? आणि बडे भाई अमित नमस्कार, शुभ सकाळ. कालची लाईव्ह बघ काका, हळदी समारंभाची. <laughs> कुठे रामकडे आहे का? आणि काका झाला तुमचा? हो, आमचाही झाला. काय केला नाश्ता? हो हो बोलतोय काका. <laughs> हसतायत. शाबू का उशीर झाला आज? फराळ करून घ्या. <laughs> काका हे कोण आहे? तुला आणि बाईलाच माहिती कोण आहे. लाजतोय काय, बघतोय काय? हरी भजनाची लागली आस. <laughs> रामलाच माहिती. हा ओळखलं ओळखलं, काकाने ओळखलं. माय. बरोबर बरोबर. <laughs> आणि आम्ही आनंदीताई एकदा शिर्डीला ये नक्की. हो हो, नक्की नक्की. दादांकडे चक्कर झाला का नक्की येणार आहे.
आणि बडे भाई हो तेच राम. <laughs> आता हसायला आलंय राम. <laughs> काकाला हसायला आलंय. अक्का गुड मॉर्निंग, स्वागत आहे लाईव्हला. Like done, thank you so much like. आणि अक्का दादा नमस्कार. आणि बडे बाई सुताई नमस्कार, शुभ सकाळ. मावा मावा <laughs> काका आणि अक्का राम. आणि बडे भाई झालं का जेवण? अमित सुनीताताई नमस्कार. आणि अक्का अमित दादा नमस्कार. नाही ती कसली जेवती एवढ्या लवकर. <laughs> अक्का नसती जेवत एवढ्या लवकर. <laughs> जाऊ दे इग्नोर. नाही रे काका. <laughs> कुठं फिरता मग जेवण नाही तर? <laughs> आम्ही तर रात्री 2:15ला जेवण करायला बसलो होतो. एकीकडे डान्स चालू, एकीकडे जेवण सुरू. मी जातो <laughs> आता. सायकलवर चालला काका खरंच. काका सायकलवर चालला? <laughs> हो हो राम. <laughs> हसतायत. नाश्ता झाला का ग अक्का? डार्लिंग नाश्ता झाला का? कोण आहे मला नाही माहीत काका. <laughs> राम चालला ayodhya. आनंदीताई एकदा शिर्डीला ये नक्की. दादा वरती गेलाय का कमेंट? <laughs> काका तू आता नाही. गरम झालं ना? पहिले हे काय खुर्चीवर बस. नाश्ता पार्सल
लंच.
बस. हे का इथे नाही, खाली वरती
मला लाव पत्र आहे पहिलं सुरुवातीला मी आजपासून नाही.
दादांना सुट्टी का आज? नाही नाही, ऑफिस वरून आले ते. कुठे काय झालं? लागलं का? थांब थोडा वेळ, नको राहू दे तसं तिथं.
हे घातलं का?
हो का जेवण? हो गेले गेले, एक दोन मिनिटं काम होतं, गेले परत.
या लहान भाऊची कमेंट वाचली का? हो, वाचली वाचली, येईल मी. हा, दिघे दादांच्या घरी आली का येईन. संगमनेरला आल्यावर शिर्डी होणार. आणि तुमची सुरू मग सुताईने का सुरू केली? कॉम्पिटिशन. आलो मी काका. राम राम. कॉम्पिटिशन है हमरे साथ.
जाऊ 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 दे, जाऊ दे, जाऊ दे ना.
राहू दे, ते काढून घे फक्त.
काढ आता. बरोबर बरोबर.
आनंदीताई, एकदा शिर्डीला ये नक्की, मला पण आनंद होईल की माझी लाडकी ताई मला भेटायला शिर्डीला आली म्हणून. हो हो अमित दादा, नक्कीच येणार आहे अमित भेटायला, येईल येईल. महिनाभर हलणार नाही आली तर.
दे. दे बघू तुला.
नाही नाही, इकडेच ठेव. कुठं ठेवलं? हा, राहू दे. ते तो काढ आधी, ते वरती घे, ते वरती घे.
ते नाही ते ठेवलं ना काय नाही.
सोड बरोबर.
तुमची सवय वगैरे ना बाबा.
आणि नाश्ता झाला का? नाही नाही, अजून नाही झाला. आता चाय प्यायचा आहे, गुडकी चाय. आणि अमित म्हणाले तरी चालेल मला, लहान आहे मी. मी पण लहान आहे अमित. करू का बंद? नंतर घेईल आता, थोडस काम आहे. नाही नाही, आम्ही दादा नाही आहे लाईव्ह वरती त्या. आणि बडे भाई हसतायत.
हे तुमचा भाचा आलाय, बंद करू का? काका, काका, काय झालं तुला? बस बस, निघा निघा काका, बस. ही वर घे ना ती काळी काळी वर घे ना. फेकून द्यावं लागतं ते.
काय?
बस बस, नको जास्त. घे त्याच्यात. घे घे ना हात लावून.
अर्ध तर
हो हो, आला. ओके ताई, लहान असेल तरी पण मी मोठी बहीण मानली आहे.
इथं नको इकडे.
हो हो, अमित आणि संतोष, स्वागत आहे मध्ये. Good morning. झाला का नाश्ता वगैरे? आणि काय होतं नाश्ता?
काय ते?
संतोष नमस्कार. करू बंद? आणि अमित, संतोष शिकरे भाऊ नमस्कार.
ते नंतर काय मग? नंतर काय?
आणि बडे भाई, जेवण झालं का?
नंतर काय? राहू दे ते सगळं आता. ते फ्रेश व्हायचं ना तुला, तोंडात धुवायचे.
आता नमस्कार. हो हो, करा. हो ना, तो आलाय ना, मग बघते मी त्याला असं. नंतर घेईन परत. संतोष भाऊ, अमित भाऊ, संतोष, अमित भाऊ नमस्कार. चला बाय बाय, घ्या फराळ पाणी करून. अमित लवकर ये नक्की. ताई, तू मला भेटायला शिर्डीला. हो हो, नक्की. शुभ दिवस, शुभ दिवस बडे बाई, तुम्हालाही शुभ दिवस. ताजं ताजं फूल घेऊन आलेत. चला बाय. संतोष दिघे दादा नमस्कार. चला बाय. खिचडी खाऊन घ्या. शाबू. 11:15 वाजलेत.